Hello everyone, welcome to O O Academy. बघा, महाराष्ट्र राज्य राज्य उत्पादन शुल्क याच्याकरिता एक नवीन भरती आलेली आहे. बघा, जसं की जसं की उत्पादन शुल्क भरती याच्याकरिता एकूण बाराशे तेवीस इतके पदं आलेली आहेत. तर या पदांमध्ये किती पदे मंजूर झालेली आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघूया. त्याच्यात बघा, नवी मुंबई महानगरपालिका तसंच कल्याण कल्याण डोंबिवली महानगरपालिका याच्यामध्ये जे वेगवेगळे पोस्ट येत असतात, A N M G N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक, याच्याकरिता वेगवेगळे पोस्ट येत असतात. या पोस्टकरिता बघा अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. या बॅचमध्ये तुम्हाला पंधराशे रुपयामध्ये थ्री मंथची व्हॅलिडिटी मिळणार आहे. प्लस जेवढे काही प्रिव्हियस पेपर आहेत त्याचं तुम्हाला अनालिसिस करता येणार आहे. प्लस जेवढे काही जेवढे काही अपडेटेड सिलेबस आहे त्यानुसार तुम्हाला सराव करता येणार आहे आणि ई बुक आणि टेस्ट सिरीज पण तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे. प्लस बघा, नगर परिषद व नगरपंचायत याच्याकरिता मे मेंटरशिप बॅच सुरू झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला बघा पर्सनल गायडन्स प्रोव्हाइड करता येणार आहे आणि प्लस तुम्हाला ई बुक आणि टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड करता येणार आहे. आणि बघा, दहा विद्यार्थ्यांच्या मागे एक एक मेंटर असणार आहे फॉर गायडन्स. तर आपण बघत होतो उत्पादन शुल्क भरती याच्याकरिता बाराशे तेवीस इतके पदं आहेत. तर या पदे पदांमध्ये किती किती पदांना मंजुरी मिळालेली आहे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर बघा, रा-, महाराष्ट्र रा-, शासनाच्या राज्य उत्पादन शुल्क विभागातील नवीन पदे कोणकोणते आहेत आपण हे बघूयात. बघा, विभाग दिलेले आहे राज्य उत्पादन शुल्क दारूबंदी पोलीस याच्याकरिता बघा नवीन पदे प-, प्रदान, पदांचा जो प्रकार आहे तो नवीन पदे होणार आहेत. आणि बघा किती असणार आहे, सातशे चौवेचाळीस इतके पदे असणार आहे. या पदांना मंजुरी आलेली आहे. आणि बघा, राज्य उत्पादन शुल्क दारूबंदी पोलीस या याकरिता पर्यवेक्षीय स्वरूपाची प-, पदे होणार आहेत. तर बघा इथे चारशे एकोण एक एकोणऐंशी इतके पदे येणार आहेत. म्हणजे टोटल बघितलं की बाराशे तेवीस इतके पद पदांना मंजुरी करण्यात आलेली आहे. तर जर एवढे लवकरात लवकर जाहिरात येणार आहे तर सगळ्यांनी अभ्यास करणं सुरू सुरू ठेवा. जे तुमची तयारी क-, तुम्ही करत आहात तर सगळ्यांना ऑल the best आहे. तर बघा, आता आपण बघितलेले आहे की एकूण पदे किती आहेत, बाराशे तेवीस इतके पदे आहेत. तर लवकरात लवकर याची जाहिरात येणार आहे. तर बघा, अकॅडमीमध्ये स्वच्छता निरीक्षक याच्याकरिताही मेंटरशिप बॅच सुरू झालेली आहे. प्लस डिपार्टमेंटल फॉरेन्सिक सायन्स याच्याकरिताही मेंटरशिप बॅच सुरू झालेली आहे. दोन्ही बॅचेस तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या स्वरूपात मिळणार आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.